विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत कसबे डिग्रज इथं शेतकरी मार्गदर्शन शिबिर. सांगलीच्या 5 तालुक्यातील 45 गावांमध्ये अभियान राबवले. विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रज इथं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. कृषी विस्तार शास्त्रज्ञ, वरिष्ठ शास्त्रज्ञ, मृदा शास्त्रज्ञ, कीड व रोग शास्त्रज्ञ, पशुवैद्यकीय शास्त्रज्ञ यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या शिबिरात शेतकरी आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी ड्रोनच्या सहाय्यानं औषध फवारणी करण्याबाबतचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. सांगली जिल्ह्यातील जत, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ आणि मिरज या 5 तालुक्यातील 45 गावांमध्ये कांचनपूर येथील विज्ञान केंद्र यांच्या सहकार्यानं 29 मे 2025 पासून विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात आलंय. कसबे डिग्रज येथील कृषी मार्गदर्शन शिबिरामध्ये शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र शासनाच्या कृषीविषयक योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यांना कृषीविषयक मार्गदर्शन करण्यात आले. अजैविक तांत व्यवस्थापन संस्था बारामती, कृषी पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज आणि कृषी विस्तार विभाग सांगली येथील शास्त्रज्ञ यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
आज कस्बे डिग्रस गांव में हम भारत सरकार द्वारा प्रायोजित विकसित कृषि संकल्प अभियान के तहत आए हुए हैं। यहाँ पर हमने भारत सरकार की जो कई योजनाएं हैं फार्मर से रिलेटेड, वो फार्मर्स के साथ में डिस्कस किया और फार्मर की जो भी समस्याएं थी वो अपने टीम के साथ में, जिसमें हमारे कृषि विज्ञान केंद्र के अधिकारी और MPKV से प्रोफेसर्स, वेटनरी कॉलेज के प्रोफेसर्स, स्टेट डिपार्टमेंट्स के उनके पदाधिकारी सारे इकट्ठे थे और हम सब बैठ के समस्याएं जो थी फार्मर की, वो उसका क्या पॉसिबल निदान हो सकता है, उसके बारे में हमने बहुत विस्तृत चर्चा की। फार्मर्स का अप्रिसिएशन बहुत अच्छा रहा, उन्होंने बहुत अच्छे से हमारा साथ दिया।
विकसित कृषी संकल्प अभियान 2025 हे आज कसबे डिग्रज या गावामध्ये कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर यांच्यामार्फत राबवत आहोत. यामध्ये शेती आणि शेतीशी निगडीत जे काही नवीन तंत्रज्ञान विद्यापीठातून, नियाझम बारामती येथून रिसर्च स्टेशनमधून जे काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, पशुसंवर्धन असेल, माती परीक्षण असेल, सेंद्रिय शेती असेल, हवा पाणी याचं जे पोल्युशन होत आहे याबाबत सर्व माहिती ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या अंडर एक टीम तयार करण्यात आलेली आहे. ते सर्व शेती आणि शेतीशी निगडीत शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याला अनुसरून उत्तरं देत आहेत आणि शेतकऱ्यांना हा कार्यक्रम खूप आवडला, शेतकऱ्यांनी खूप रिस्पॉन्स दिला.
मी कृषी सखी म्हणून कसबे डिग्रजमध्ये कार्यरत आहे. कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर कृषी संशोधन केंद्रामधून सर येऊन आम्हाला ऑर्गॅनिक शेतीबद्दल खूपच चांगली माहिती दिलेली आहे आणि ऑर्गॅनिक शेतीसाठी हे खूपच महत्त्वाचं ठरलं आणि आमच्या गावात पण शेतकरी जास्त करून उपस्थित राहिले आणि ऑर्गॅनिक शेतीबद्दल जेवढी का माहिती आम्हाला मिळेल तेवढी आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू आणि असे अभियान सरकारनी चालू ठेवावं अशी आमची इच्छा आहे.
नवनवीन तंत्रज्ञान आले ते शेतकऱ्यापर्यंत डायरेक्ट बांधावर घेऊन आम्ही आलो आहोत. आज या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज कसबे डिग्रज या ठिकाणी आम्ही कोरोमंडल मार्फत ड्रोनचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं. याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना ड्रोन कसा आपल्यासाठी फायदेशीर आहे आणि जे नवं तंत्रज्ञान आपण शेतीमध्ये ॲड करून आपल्या उत्पन्नामध्ये कशी वाढ करू शकतो याची आम्ही शेतकऱ्यांना माहिती दिली. यामध्ये मुळामध्ये आपण आपली वेळेची बचत आहे, 7 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी शेतकरी करू शकतो आहे, औषधाची बचत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आजचा जो मोठा प्रॉब्लेम आहे, लेबरचा प्रॉब्लेम आहे, तो लेबरच्या प्रॉब्लेमवरती हा एक जालीम उपाय आम्ही या अभियानामार्फत शेतकऱ्यांना दिलेला आहे.